सर्वांना नमस्कार. श्री सरस्वती माता आणि आपल्या संस्थेचे संस्थापक पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांना वंदन करतो. आज सेवापूर्ती कार्यक्रमाची सत्कार मूर्ती फिरोज मंसुरी सर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या संस्थेचे सरचिटणीस आदरणीय पिंजारी सर, खजिनदार हेडी भोईर सर, आमचे विश्वस्त जवाहरकर गुरुजी आणि सावंत सर, या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, माध्यमिकचे मुख्याध्यापक ताते सर, या शाळेमध्ये या आधी मुख्याध्यापक होते आणि काही काळ शिक्षकही होते, असे DY Patil sir, YP Patil, Wagh sir, Suresh Patil sir, तसेच सरांच्या प्रेमामुळे बाजूच्या शिक्षण संस्थांचे आलेले पदाधिकारी, सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर वृंद आणि विद्यार्थी मित्र. विद्यार्थी मित्र, माझा आवाज येतो सर्वांना? नक्की? Very good. एकदा मनसुरी सरांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी जोरात. Very good. हे असं सांगितलं की मुलांमध्ये एक चैतन्य येतं, बरोबर आहे ना? एक उत्स्फूर्त अशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते. आणि हे पिंजारी सर यांचे बंधू मनसुरी सर कसे काय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. सख्खे भाऊ आडनाव दोन, परंतु मलाही हा प्रश्न पडला होता जसा तुम्हाला पडलाय तसा, परंतु त्यांच्या दाखल्यावर मोठ्या बंधूंचं नाव आडनाव पिंजारी लावलं गेलं. मुख्याध्यापक लावत होते पूर्वीच्या काळी, यांच्या नावापुढे मनसुरी लावलं गेलं. वडिलांना विचारलं की त्यांनी सांगायचे, पण त्या पद्धतीत हे सगळी आडनावं लागत असत. त्या पद्धतीनं हे दोन आडनावं जरी असली तरी त्यांचं बंधुप्रेम तुम्ही आता पाहिलेलं आहे. पाहिलं ना सर्वांनी? पिंजारी सर ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांना हुंदका आला होता आणि म्हणून त्यांनी त्यांचं बोलणं थांबवलं, फक्त आशीर्वाद त्यांनी नंतर पुढे दिलेले आहे. ही शाळा जिथे तुम्ही बसलेले आहात ही शाळा बांधकाम करून घेण्याचं काम आपल्या समोर बसलेले जवारकर गुरुजी आहेत त्यांनी केलं आणि ते वाढवण्याचं काम त्यांच्या मागे बसलेले आत्ताचे मुख्याध्यापक जाधव सरांनी केलं. इथे आपल्या संस्थेमध्ये अण्णासाहेबांचं वरदान असं आहे की अण्णा ज्यावेळेस शिकत होते, तुम्ही अण्णासाहेबांचं नाव ऐकलंय ना सर्वांनी? आपल्या संस्थेचं नाव पण अण्णासाहेब जाधव असं सुरुवात आहे, माहिती ना? पद्मश्री अण्णासाहेब जाधव भारतीय समाज उन्नती मंडळ. तुम्हाला कोणी नाव विचारलं संस्थेचं तर नाव सांगता यायला पाहिजे. जसं प्राथमिक शाळेचं नाव काय आहे? कैलासवासी दिगंबरराव पाडवी प्राथमिक आश्रम शाळा, बरोबर? आणि माध्यमिकवाले काय म्हणतात? माध्यमिक आश्रम शाळा. त्याच्या आधी काही जण अनुदानित बोलतात, काही जण बोलत नाही. पण हे जे आपले अण्णासाहेब आहेत, हे अण्णासाहेब कुडूसवरून इकडे गोरे नावाचं गाव आहे, तिथे शिक्षणासाठी जात असताना ते इथे थांबत होते आणि म्हणून आपल्याला हे जे Ambiste गाव आहे हे वैभव प्राप्त गाव आपण म्हटलं जातं. आणि इथे जे राहत होते त्यावेळेस त्यांचे अतिशय जवळचे मित्र होते आणि त्यांचं नाव आहे पांडुरंग सावंत, की जे आपल्या शाळेचे चेअरमन म्हणजे त्यांचं अंत होईपर्यंत ते होते. त्यांचे चिरंजीव भरत सावंत आता तुमच्या समोर बसलेले आहेत. मग ही जी मंडळी होती, ही मंडळी ह्या विद्यार्थ्यांची उन्नती कशी होईल, हे माझे विद्यार्थी मोठे कसे होतील, भारताचं नाव लौकिक कसं वाढवतील, आणि भारताचं नाव लौकिक तुम्ही वाढवलं की तुमच्याबरोबरच आपल्याला संस्थेचं नाव, आपल्या अण्णासाहेबांचं नाव मोठं करता येईल आणि त्यासाठी आपले सर्व शिक्षक करतायत.